हॅलो, आता आपण खेकडे पकडूया, म्हणजे गावठी कुर्ले पकडण्यासाठी आम्ही आता आलो आहोत. बघू किती मिळतात ते. तुम्ही पण या माझ्याबरोबर पकडायला. बघा, अशा बिळांमध्ये खेकडे कुर्ले असतात, खेकडे. त्याला आपण शोधण्याचा प्रयत्न करू. साहित्य एक शीग आणि कोयतं. Oh my God, everybody, खेकडा, कुर्ली. एक नंबर खेकडे, शीग, कोयतं.